आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. पूर्णा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस साजरा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वाढदिवसानिमित्त पूर्णा शहरात सामाजिक न्याय विभाग तालुका प्रमुख चक्रवर्ती वाघमारे यांच्या वतीने शहरातील बुद्ध विहार, मेथॉडिस्ट चर्च, शनी मंदिर, जामा मस्जिद या धार्मिक स्थळावर जाऊन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी प्रार्थना करून पुढील आयुष्यासाठी भरभराटीचे आनंदाचे जावो यासाठी प्रार्थना करत धर्मगुरूंचा आशीर्वाद घेतला. परभणी जिल्हा अध्यक्ष तथा पाथरी विधानसभाचे आमदार राजेश विटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभाग पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली पूर्णा शहरात ठिकठिकाणी महिलांचा आणि लाडक्या बहिणींचा फूल देऊन आदर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आनंद दीपक, एम डी सिराज, गोविंद गजभारे, नारायण कदम, सुनील भालेराव, धम्मराज कांबळे, संजय बुद्धे, सादिक पठाण, भागोजी गायकवाड, सतीश ननावरे यांच्यासह कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
सन्मान सन्माननीय अजितदादा पवार यांच्यासाठी आम्ही त्यांच्या सहासष्टव्या वाढदिवसानिमित्त आपण प्रार्थना करू. प्रभू परमेश्वर पित्या, आम्ही तुला मनापासून धन्यवाद देतो प्रभू की आज प्रभू हा आनंदाचा दिवस आहे, कारण की परमेश्वर पित्या जी सेवा आहे प्रभू येशू ख्रिस्ता तुम्ही स्वतः प्रभू हे सेवेचं दान प्रभू तो आम्हा सर्वांना दिलं आहे. आज प्रभू देवा या जगात राहत असताना प्रत्येकाला परमेश्वर पित्या एक सेवेचं दान प्रभू देवा एक सेवेचं कार्य प्रभू दिलं आहे प्रभू. आणि प्रभू हे सेवा करत असताना विशेष करून प्रभू देवा सन्माननीय अजितदादा पवार परमेश्वर पित्या प्रभू यांचं जीवन परमेश्वर पित्या तुझ्या सेवेसाठी प्रभू निवडलं आहे. आणि म्हणून परमेश्वर पित्या प्रभू ज्या वेळेपासून परमेश्वर पित्या त्यांना समज आली, बुद्धी आली, तेव्हापासून परमेश्वर पित्या त्यांच्या प्रभू जीवनामध्ये प्रभू एक सेवेचं एक विजन प्रभू तू दिला आहे. आणि ते करत असताना प्रभू परमेश्वर पित्या आज ज्या मुकामवर ते आहेत, ज्या पदावर ते आहेत प्रभू हे परमेश्वर पित्या पद तू दिला आहे. आणि म्हणून परमेश्वर पित्या आम्ही धन्यवाद देतो. ही सेवा करत असताना परमेश्वर पित्या त्यांना लागणारं ज्ञान, बुद्धिबळ परमेश्वर पित्या तू पुरव. आणि प्रभू परमेश्वर पित्या त्यांना चांगलं कुटुंब दिलंय. आणि विशेष करून प्रभू परमेश्वर पित्या प्रत्येक ठिकाणी प्रभू त्यांचे कार्यकर्ते आहेत. प्रभू परमेश्वर पित्या आज देखील प्रभू देवबाप्पा त्यांचे कार्यकर्ते प्रभू तुझ्या मंदिरामध्ये प्रभू देवबाप्पा त्यांच्या प्रभू जीवनाबद्दल धन्यवाद देण्यासाठी प्रभू तुझ्या मंदिरामध्ये आले आहेत. आणि म्हणून देवबाप्पा तुझा एक दास या नात्याने प्रभू तुझा सेवक या नात्याने प्रभू देवबाप्पा आज मी प्रार्थना करत आहे की परमेश्वर पित्या प्रभू त्यांना देवबाप्पा तू सुरक्षित ठेव. सर्व प्रकारच्या देवबाप्पा वाईट गोष्टींपासून, दुर्घटनेपासून, अनिष्टांपासून, रोगराईपासून आणि सर्व प्रकारच्या देवबाप्पा विपत्तीपासून परमेश्वर पित्या त्यांचं रक्षण कर, त्यांच्या कुटुंबाचं रक्षण कर. त्यांचे जेवढेही कार्यकर्ते आहेत प्रभू परमेश्वर पित्या हे दान देखील आज तू दिलं आहे. प्रभुदापा आज प्रभुदापा आमच्या इथं तालुका अध्यक्ष प्रभू राष्ट्रवादीचे प्रभू प्रमुख इथं आले आहेत प्रभू, आणि त्याच प्रकारे प्रभू त्यांचे सर्व दापा सन्माननीय सदस्य देखील आलेले आहेत. प्रभू परमेश्वर पित्या यांच्यासाठी देखील माझी प्रार्थना आहे की प्रभुदापा आज दापा ते सेवकाबद्दल प्रभू परमेश्वर पित्या जे अंतःकरणामध्ये प्रेम आहे त्या प्रेमानिमित्ताने प्रभुदापा ते आज आले आहेत आणि त्यांना देखील प्रभू परमेश्वर पित्या चांगलं उच्च पद दे की जेणेकरून परमेश्वर पित्या अधिक आणि अधिक ते सेवा करते. प्रभुदापा पूर्ण आणि दापा सर्व तालुकामध्ये परमेश्वर पित्या तुझी सेवा प्रभुदापा अधिक आणि अधिक जे सेवेचं दान प्रभू तू त्यांना दिलं आहे धन्यवाद देतो. प्रभुदापा गरीब मोहताजांसाठी, प्रभुदापा प्रभुदापा अनाथांसाठी, विधवांसाठी, गरिबांसाठी आणि प्रभुदापा या समाजामध्ये ठेचलेले जात आहे प्रभू अशा प्रत्येकाला प्रभू मदत करण्यासाठी आणि प्रभू हे शहर आणि तालुका प्रभुदापा मोठ्या प्रभुदापा उच्च प्रभुदापा येणाऱ्या दिवसांमध्ये प्रभू परमेश्वर पित्या प्रभुदापा उच्च पदावर नेण्यासाठी प्रभू यांचा उपयोग करून घे. अजितदादा पवार देखील प्रभू परमेश्वर पित्या संपूर्ण भारतामध्ये प्रभुदापा एक मोठी सेवा करत असताना प्रभू परमेश्वर पित्या त्यांना विशेष करून दापा अधिक मोठे दार उघडे कर परमेश्वर पित्या. त्यांच्या जीवनाबद्दल आम्ही धन्यवाद देतो प्रभू. त्यांच्या देखील परमेश्वर पित्या प्रभुदापा जे संकल्पना आहेत प्रभू, जे दापा भविष्यामध्ये त्यांची योजना आहेत प्रभू, हे सर्व दापा तुझ्या गौरवासाठी, लोकांच्या उन्नतीसाठी आणि समाजाच्या भल्यासाठी प्रभू आहेत. आणि त्यामुळे प्रभू परमेश्वर पित्या त्यांना अधिक आणि अधिक बळ दे, अधिक आणि अधिक दापा त्यांच्यासाठी दार उघड आणि प्रभू अधिक आणि अधिक दापा उच्च पदावर ने की त्या पदावर जाऊन परमेश्वर पित्या त्या मोठ्या प्रमाणात तुझी सेवा करतील असं होऊ दे. प्रभू या वाढदिवसाच्या दिवशी प्रभू त्यांचं अंतःकरण, त्यांचं मन आनंदित ठेव आणि प्रभू दापा तुझा आशीर्वाद, तुझा वरद हस्त त्यांच्यावर असू दे आणि सदैव प्रभू त्यांच्यासोबत राहा. प्रभू धन्यवाद देतो प्रभू ही संधी तू दिली. प्रभू येशू ख्रिस्ताच्या गौरवी नावात आम्ही ही प्रार्थना करीतो स्वर्गातील जिवंत परमेश्वर पिता, आमेन. आनंदाचा दिवस आहे कारण की आज सन्माननीय अजितदादा पवार यांचा सहासष्टावा वाढदिवस आहे आणि आज या आनंदाच्या दिवसामध्ये राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व आज आपल्यामध्ये आले आहेत. आज विशेष करून प्रभू येशू ख्रिस्ताच्या चरणी आम्ही आलो आहोत आणि आज आमच्यामध्ये तालुका अध्यक्ष राष्ट्रवादीचे चक्रवर्ती वाघमारे आपल्यामध्ये आहेत आणि हे साहेब आहेत. त्यासह जेवढेही सन्माननीय मान्यवर आले आहेत मी सर्वांचं प्रभू येशूमध्ये आपलं स्वागत करीतो. आणि विशेष करून आज माझी आणि आमच्या पूर्ण ख्रिस्ती समाजाची आज देवाकडे विनंती आहे की पवार साहेब जेही कार्य करत आहे खरं म्हणजे समाजाच्या भल्यासाठी, कल्याणासाठी करत आहे आणि आमची प्रार्थना आहे की त्यांना प्रभू एवढं मोठ्या उच्च पदावर नेऊ की त्या उच्च पदावर जाऊन गरिबांसाठी, अनाथांसाठी, विधवांसाठी जे ठेचले जात आहे, जे आज मिडल क्लासच्या खाली गेले आहेत आणि आज सर्वांसाठी काहीतरी नवीन योजना आणि विशेष करून आपला भारत देश आज जगामध्ये पाहत असताना त्यांच्यासह खांद्याला खांदा मिळून आपलं नाव देखील मोठं व्हावं, भारत देशाचं नाव व्हावं, यासाठी मोठं एक मार्ग, एक मोठा द्वार उघडावं परमेश्वराने त्यांच्यासाठी, की जेणेकरून ते मोठं जे कार्य आजपर्यंत करत आले आहेत अजून अधिक मोठं करावं, अधिक मोठ्या प्रमाणामध्ये कार्य करावं आणि आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या देशाच्या नावाचा गौरव करावा असं. आणि तसंच आज आपले जेवढेही कार्यकर्ते आहेत आपल्यामध्ये, आज त्यांच्यासाठी देखील माझी प्रार्थना आहे की या पूर्णा शहरामध्ये, या तालुक्यामध्ये जे काही ते कार्य करत आहेत त्याच्यामध्ये देखील प्रभू त्यांच्यासाठी योग्य असं मार्गदर्शन करू आणि विशेष करून त्यांचं आणि त्यांचे कुटुंब देखील, त्यांचा देखील प्रभू सांभाळ करो, त्यांच्या जीवाचं रक्षण करो, त्यांना चांगलं आरोग्य दो, त्यांना चांगली शक्ती मिळो आणि आपल्या अजितदादा पवार यांना देखील आणि त्यांचं कुटुंब, त्यांचं संपूर्ण जेवढेही कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी आहेत त्या सर्वांना परमेश्वर आशीर्वाद देऊ. आणि पुन्हा त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज पुन्हा आम्ही त्यांना शुभेच्छा देत आहोत आणि प्रभू अशा प्रकारेच त्यांना अधिक आणि अधिक पुढे नेऊ, देवबाप त्यांचं संरक्षण करो, त्यांना गौरव देऊ आणि विशेष करून त्यांच्या जीवनाद्वारे देवाचा गौरव व्हावा अशी आम्ही प्रार्थना.
पवार यांचा वाढदिवस निमित्त आज आम्ही पूर्णा शहरामध्ये पूर्णा तालुक्याच्या वतीने अजितदादांचा वाढदिवस साजरा सकाळपासूनच करीत आहे. दादाच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही प्रथमतः बुद्धविहारामध्ये त्यांच्या सुखी मंगलसाठी आम्ही तिथं वंदना घेतली. त्यानंतर ख्रिश्चन मेथडिस्ट चर्च या ठिकाणी फादरच्या फादरनी आम्हाला दादांच्या सुखी पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा फादरनी सुद्धा दिल्या. त्यानंतर आपल्या पूर्णाचे जामा मस्जिद या ठिकाणी दादांना मौलानी साहेबांच्या माध्यमातून तिथं बी आम्ही दादाच्या सुख समाधानासाठी, समुदायासाठी, त्यांच्या आयुष्यासाठी प्रार्थना केली. आणि शनी मंदिरामध्ये सुद्धा आम्ही त्यांचा दादाच्या आयुष्य सुखी राहावं म्हणून आम्ही त्या ठिकाणी सुद्धा अभिषेक केला. आणि आज बऱ्याचशा ठिकाणी आम्ही दादाच्या आयुष्य वाढो यासाठी आम्ही अतिशय कार्यक्रम घेतला. आणि शिवाजी महाराजच्या पुतळ्याला सुद्धा हार घालून तिकडं घोषणाबाजी केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आज आम्ही हार घालून दादाचा वाढदिवस आणखी इथून पुढे बी आम्ही आठ दिवस साजरा करणार आहे. आणि ह्या ठिकाणी बरेचसे आमचे कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि आज दादाला दादाचं आरोग्य, दादाचं पुढील वाटचालीसाठी दादा उद्या भविष्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनाव हीच आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो. आणि सगळ्या समाज धार्मिक लोकांनी सुद्धा दादाच्या आरोग्यासाठी प्रार्थना केलेली आहे. आणि आज आम्ही बाबासाहेबांचा शेवटी बाबासाहेबांसमोर घेऊन इथं समारोप केला आजच्या वाढदिवसाचा.
शुभेच्छा द्यावा.
आणि अजितदादा पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देण्यात येत आहे. शुभेच्छा व माझ्या परिवाराकडून सुद्धा शुभेच्छा देत आहे.